Chikhaldara तालुक्यातील धरमडोह येथील सरिता किशोर कासदेकर या महिलेचा चिमुकला दगावल्यावर आरोग्य विभागातर्फे रुग्णवाहिका व मदत न दिल्यामुळे अमरावतीपर्यंत मृतदेह एसटीत आणावा लागला. त्याचे पडसाद मोठ्या प्रमाणात उमटले असून संबंधित डॉक्टरसह जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांविरुद्ध तात्काळ निलंबन आणि हकालपट्टीची कारवाई न झाल्यास विधानसभेच्या पायरीवर बसून आंदोलन करणार असल्याचा इशारा मेळघाटचे राजकुमार पटेल यांनी एका पत्रकाद्वारे आरोग्यमंत्र्यांना दिला आहे.
धर्मडो की जो हमारी बहन है सरिता किशोर कासदेकर, जिनकी टेमरूसोना PHC में डिलीवरी हुई थी, बच्चे सीरियस हो गए, उनको यहाँ से अमरावती लेके गए, अमरावती से उन्हें नागपुर भेज दिया गया है। नागपुर जाने के बाद में उनके साथ में जो व्यवहार हुआ है वो बिल्कुल निंदनीय है, क्योंकि एक 8-10 दिन बाद उनको ICU में रखे और 8-10 दिन के बाद वो बच्चे की डेथ हो गई है। और डेथ होने के बाद में उन्होंने PHC के डॉक्टर, DHO वगैरह से संपर्क किया है। उस संपर्क दौरान इन्होंने उनको एम्बुलेंस की मदद किए नहीं। आखिर नाइलाज उन्हें अपने बच्चे की डेड बॉडी बस से लाना पड़ा है। आज इस प्रकार के मेलघाट के आदिवासी के साथ में अगर व्यवहार करें तो मुझे ऐसा लगता है कि वो संबंधित PHC के डॉक्टर, DHO, इनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए। अगर कार्रवाई नहीं होती है तो आने वाला हिवाड़ी अधिवेशन में मुझे विधान भवन के पायरी पे बैठ के आंदोलन करना पड़ेगा और इनके ऊपर कार्रवाई मैं करके ही रहूँगा।
मेळघाटातील रुग्णवाहिका बियर बार आणि धाब्यावर थांबत असल्याची बाब उघडकीस आली होती. त्यानंतर काही दिवसापूर्वीचा आरोग्यमंत्र्यांचा मेळघाट दौरा झाला. मात्र आरोग्य यंत्रणा आदिवासींच्या जीवावर उठल्याचे चित्र पुन्हा पाहायला मिळाले. chikhaldara तालुक्यातील धरमडोह या गावातील सरिता किशोर कासदेकर या महिलेची प्रसूती टेंभुरसोडा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे झाली. बाळाची प्रकृती बिघडल्यावर उपचाराकरिता बाळाला टेंभुरसोडा येथून अचलपूर, अचलपूरहून अमरावती व अमरावती येथून नागपूर वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात पाठविण्यात आले. 18 दिवस बालकावर नागपूर येथे उपचार करण्यात आला. उपचारादरम्यान बालकाचा नागपूर येथे रुग्णालयात मृत्यू झाला. नियमानुसार मृतक बालकाचा मृतदेह त्याच्या पालकासह शासकीय रुग्णवाहिकेने त्याच्या घरी गावामध्ये पोहोचविणे आवश्यक होते. पण डॉक्टर चंदन पिंपरकर, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र टेंभुसोडा व डॉक्टर दिलीप रणमळे, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती यांच्याशी मृतकाचे नातेवाईकांची वारंवार संपर्क करून सुद्धा त्यांनी मृतदेह नेण्याकरिता कोणताही प्रतिसाद दिला नाही. संबंधित डॉक्टरांसह जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांविरुद्ध तात्काळ निलंबन आणि हकालपट्टीची कारवाई न झाल्यास विधानसभेच्या पायरीवर बसून आंदोलन करणार असल्याचा इशारा मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी दिला आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.